नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आज मी तुमच्यासोबत डोसाची रेसिपी शेअर करणार आहे. तर प्रोसेस स्टार्ट करूया. सगळ्यात आधी इथे बटाटे कापून घेतलेले आहेत. साबुदाणाही चार ते पाच तास चांगला भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर भगरही चार ते पाच तास चांगली भिजवून घेतलेली आहे. भगर आणि साबुदाणा हे तुम्ही आदल्या दिवशीही रात्री भिजवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला याचा डोसा तयार करू शकता. सगळ्यात आधी इथे बटाटे उकडवत ठेवलेले आहेत. बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण भगरची चांगली पेस्ट करून घेणार आहोत. थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर घेऊन आपल्याला भगरची पेस्ट करायची आहे. लागेल तसं पाणी ॲड करून चांगली स्लरी अशी पेस्ट तयार करायची आहे. पेस्टची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे भगरची पेस्ट आपल्याला करायची आहे. सगळी भगर वाटून झाल्यानंतर आपल्याला साबुदाण्याची हीच अशीच पेस्ट करायची आहे. तर साबुदाण्याची पेस्ट करतानाही थोडा थोडा साबुदाणा घ्यायचा आहे आणि पाणी ॲड करत करतच याची पेस्ट तयार करायची आहे. साबुदाणा वाटत असताना मिक्सरवर लोड येतो, त्याच्यामुळे साबुदाणा थोडा थोडा घेऊनच वाटायचा आहे, पाणी ॲड करूनच वाटायचं आहे. आता इथे आपले बटाटेही शिजलेले आहेत. बटाटे शिजल्यानंतर गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. दहा ते पाच मिनिटांनी बटाटे गार झाल्यानंतरच वाटायचे आहेत. आता इथे आपले बटाटेही गार झालेले आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटे वाटण्यासाठी घ्यायचे आहेत. डोसा थोडासा चवीला तिखट होण्यासाठी आम्ही इथे मिरच्याही ॲड केल्या आहेत. टोटली ऑप्शनल आहेत मिरच्या ॲड करायच्या की नाही. तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर मिरची तुम्ही स्किप करू शकता आणि फक्त बटाट्याचीच पेस्ट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मिरची आणि बटाट्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट भगर आणि साबुदाण्याच्या पेस्टमध्ये ॲड करायची आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेच गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आता आपलं डोसाचं बॅटर तयार झालं आहे. अर्धा ते एक तासासाठी आपण इथे रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बटाटा आणि आपली शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते बटाटे घेतले आहेत. मीडियम साईजमध्ये इथे मम्मी बटाट्याचे काप करत आहेत. बटाटे चिरून झाल्यानंतर आता आपण इथे खोबऱ्याचीही पेस्ट करून घेणार आहोत. थोडे जास्तच खोबरे घेतलं आहे कारण आपल्याला शेंगदाणा खोबऱ्याच्या चटणीसाठी खोबऱ्याची पेस्ट लागणार आहे. तर एकदाच इथे खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहेत. बारीक अशी फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सहा ते सात मिरच्या इथे घेतलेल्या आहेत आणि त्याची बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आता ही पेस्ट कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्या तेलामध्ये ही पेस्ट ॲड करायची आहे आणि चांगलं असे फ्राय करून घ्यायची आहे मिरची. मिरची चांगली फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेले बटाट्याचे काप टाकणार आहोत.
तर आता इथे बटाट्याचे कापही टाकलेले आहेत. बटाट्याचे काप टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून द्यायचं आहे झाकण ठेवून. त्यानंतर इथे मीठ ॲड करायचं आहे. बटाटे लवकर शिजण्यासाठी आपण इथे मीठ लवकरच ॲड करत आहोत. तुम्ही ही ट्रिक फॉलो करून बघा. तुमचे जर बटाटे लवकर शिजत नसतील तर तुम्हीही मीठ ॲड करा, बटाटे लवकरात लवकर शिजून निघतील. तर अशा प्रकारे मी मीठ ॲड केल्यानंतर बटाटे शिजले की नाही थोड्या वेळाने चेक करायचं आहे. आणि या स्टेजला एटी पर्सेंट असे बटाटे शिजलेले आहेत. आता आपण इथे बारीक केलेली खोबऱ्याची पेस्ट ॲड करायची आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनिट आपण झाकण ठेवून हे बटाटे शिजवून देणार आहोत, जेणेकरून खोबऱ्याची थोडीशी टेस्ट या बटाट्याला येईल आणि आपला बटाटाही तयार होईल थोड्या वेळाने. तर अशा प्रकारे आपला बटाटाही इथे तयार झालेला आहे. आता आपला बटाटा तयार झालेला आहे. सो आता आपण इथे खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे घेतले आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सोबतच तीन ते चार अशा मिरच्या किंवा तुमच्या चवीनुसार मिरच्याची क्वांटिटी वाढवू शकता आणि मिरच्याही वाटून घ्यायच्या आहेत. सोबतच चवीपुरतं मीठ. आता या चटणीमध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत, सो त्या अंदाजानुसार इथे मीठ ॲड करायचं आहे. सोबतच मगाशी आपण बारीक केलेली खोबऱ्याची जी पेस्ट होती ती पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे आणि दहा ते बारा थेंब लिंबूचेही ॲड करायचे आहेत. चिमूटभर अशी साखरही ॲड करायची आहे आणि बारीक फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तयार झालेली ही सगळी पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळी पेस्ट या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येही पाणी टाकून ते पाणीही आपल्याला या पेस्टमध्ये ॲड करायचे आहे. आणि जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल आपल्याला या चटणीची तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. तशा प्रकारे मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. आता ही कन्सिस्टन्सी तयार अशी झालेली आहे आणि आपली चटणीही तयार झाली आहे. तुम्हाला हवी असेल तर ही चटणी अशीच तुम्ही खाऊ शकता किंवा फोडणीही देऊ शकता. आता आम्ही इथे फोडणी दिलेली आहे. तर फोडणी खूप साधी सिंपल आहे. आता उपवासाची फोडणी आहे त्यामुळे आपण इथे जिरे मोहरी तर यूज करू शकत नाही, म्हणून फक्त पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये एकच मिरची अशी फ्राय करून घेतलेली आहे आणि ही फ्राय केलेली मिरची आणि तेल आपण त्या चटणीमध्ये टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला छान अशी टेस्ट येईल या चटणीमुळे तुमच्या डोशाला. तर चटणी झाल्यानंतर आता आपण डोसाच्या बॅटरकडे जाऊया. जेवढे डोसे तुम्हाला तयार करायचे आहेत तेवढं बॅटर तुम्ही साईडला घेऊन त्यामध्ये पाणी ॲड करून वॉटरी अशी कन्सिस्टन्सी तयार करायची आहे बॅटरची. बघू शकता अशी कन्सिस्टन्सी तुम्ही तयार करून घ्या आणि मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून झाल्यानंतर आता आपण याचे डोसे तयार करणार आहोत.
कन्सिस्टन्सी चेक करत लागेल तसं पाणी ॲड करत मम्मी इथे पाणी ॲड करत आहे बॅटरमध्ये आणि चांगलं मिक्स करून घेत आहे. तर आता आपलं बॅटर हे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर आता गॅसवर आपण गॅस ऑन करणार आहोत आणि पॅन ठेवणार आहोत. नॉनस्टिकचा पॅन यूज केलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. थोडंसुद्धा बारीक करायचं नाही आहे, आपल्याला तवा चांगला तापून घ्यायचा आहे. तवा चांगला तापल्यानंतर असं पाणी शिंपडायचं आहे आणि एका कपड्याच्या साहाय्याने ते पुसून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपलं बॅटर हे तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. आता इथे दोन तीन थेंब तेलाचे यूज केले आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तेल यूज नसेल करायचं तर तुम्ही स्किप करू शकता. आणि हा पॅन नॉनस्टिक आहे ना, तर याला तेलाची अजिबात गरज लागत नाही, पण हवं असेल तर एक दोन थेंब तुम्ही टाकू शकता. डोसा तयार करत असताना पहिल्यांदा साईडने बॅटर स्प्रेड करायचं आहे, त्यानंतर सेंटरला स्प्रेड करायचं आहे आणि अशा प्रकारे हा डोसा तयार करायचा आहे. नीट असा सर्कल शेप देण्यासाठी मम्मी इथे साईडने बॅटर टाकत आहे. तवा जर चांगला तापलेला असेल ना तर डोसा असा साईडने सुटतो. आता इथे डोस्याच्या कडा निघालेल्या आहेत. आता डोसा आपण फ्लिप करू शकतो. एका साईडनेही डोसा शेकून घेऊ शकता. आता आम्ही इथे दोन्ही साईडने शेकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आता मम्मी फ्लिप करत आहे. चांगला जर तवा तापलेला असेल ना तर डोसा ॲटोमॅटिकली असा निघतो, जास्त काही मेहनत घ्यायची गरज लागत नाही. आता इथे चांगला तवा तापला होता त्यामुळे व्यवस्थित असा डोसा शिजलेला आहे, ब्राउनिश असा कलर आलेला आहे. दुसऱ्या साईडनेही चांगले शेकून झाल्यानंतर आता हा दुसरा डोसा मम्मी तयार करत आहे. आता दुसरा डोसाही तयार झालेला आहे. अशा प्रकारे नैवेद्य दाखवण्यासाठी दोन तीन डोसे मम्मीने करून घेतले. इथे आता हे दोन तीन डोसे तयार झालेले आहेत. आता मी प्लेटिंग करणार आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आता या प्लेटिंगमध्ये डोसा, डाळिंब, खजूर, शेंगदाणा खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची चटणी केलेली आहे. तर तुम्हाला हा प्रसाद कसा वाटला, हा नैवेद्य कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आम्ही घट बसवलेला आहे, तुमचाही घट सहाव्या दिवशी एवढा झालेलाच असेल. तर कसा आहे घट आणि कसा आहे ही थाळी हे तुम्ही नक्की सांगा.
आता नैवेद्यासाठी लागणारे दोन तीन डोसे मम्मीनी केले आणि त्यानंतरचे सगळे डोसे हे पप्पांनी तयार केले. तर फर्स्ट टाईम ते ट्राय करत आहेत, तरीही व्यवस्थित असा डोसा झालेला आहे. सर्कल शेप नाही आला, पण जेवढं जमेल तेवढं असा शेप दिलेला आहे आणि डोसा तयार करून घेतलेला आहे. तुम्हीही उपवासाचा हा डोसा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. अगदी साधा सिंपल आहे, शेप नाही जमला तरीही असं वाकडं तिकडं जरी डोसा केला तरी खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. तुम्हीही करून बघा. आता इथून पुढचे सगळे डोसे पप्पांनी तयार केले आणि खूप छान अशी टेस्ट होती डोस्याची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.